तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू, तुम्हाला तर माहीतच आहे मी एक शेतकरी पुत्र आहे आणि आपल्या आंब्याच्या झाडाला पाड लागलेला आहे आणि ही पिकलेला आंबा आहे पूर्ण. तर म्हणून म्हणलं चला आपण एक आंब्यावरती व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर आपण आंब्यावरचा व्हिडिओ सुरू करूया. नाही हापूस नाही कलमी, गावरान आंब्याची चवच वेगळी. खरंच राव गावरान आंबा खायला मस्त लागतंय. आणि गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, आम्ही लहान असताना ना लोकांच्या शेतावरती जायचो आणि उन्हाळ्यामध्ये दुसऱ्याच्या झाडाचे आंबे चोरून खायचो. पण ती वेळ आता निघून गेलेली आहे. ती दिवस मित्र वगैरे आम्ही मिळून जात होतो. पण आता स्वतःच्या शेतामध्ये आंब्याचं झाड आणलेलं आहे मी आणि त्या झाडाला आंबा लागलेला आहे आणि स्वतःनेच मी आंबा लावलेला आहे आणि मला आता त्या आंब्याचं फळ खायला भेटतंय, खूप मस्त वाटतंय राव आणि लयच भारी. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा शेतात आंब्याचं झाड नसेल तर ह्या जून महिन्यात म्हणजे मिरगाला तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये आंब्याचं झाड लावून टाका. एक तर का होणार आपल्या शेतात आंब्याचं झाड पाहिजे, आपल्याला हक्कानं खायला भेटणार. आणि समध्यात महत्त्वाची गोष्ट म्हणली तर फळाचा राजा आंबा. आंबा ही शरीरासाठी खूप मस्त असतंय राव. ही आंब्याची वरची साल जी आहे ना, खाण्यासाठी आपल्या शरीराला उपयुक्त आहे, पौष्टिक आहे. म्हणून म्हणतो तुम्ही मधला रस खाण्यापेक्षा आंब्याच्या वरचं ही साल्ट खायला पाहिजे. तर मित्रांनो, मस्त मस्त वाटतंय राव आज. आणि मी स्वतः हे आंबा लावलेला आहे आणि मला आज पहिल्या वर्षी खायला भेटतोय. आणि आंबंसुद्धा इकडं मस्त लागलेले आहेत दाटच्या दाट. मला लय भारी वाटतंय राव आज, मनामध्ये एक वेगळीच फिलिंग्स येऊन जाते आहे. तर ह्या आंब्याला मी लहानाचं मोठं केलेलं आहे, 2-3 वर्ष झालं. उन्हाळ्यामध्ये मी ह्याला पाणी घालतोय आणि झाडे सक्सेस केलेलं आहे. 2 आंब्याची झाडं लावलेली आहेत मी आणि त्या आंब्याला भरपूर आंबं लागलेले आहेत. सुरुवातीला अवकाळी पाऊस पडला, वारं वावदान आलं, पण त्या वाऱ्या वावदानात सुद्धा आंबं गळून पडले नाहीत. थोडं तुरळक गळून पडलं, पण आता सध्या आहेत व्यवस्थित आंबा आहेत. तर अजून हे दुसरं झाड आहे, थोडा व्हिडिओ इकडून येऊन दाखवा असा. तर इकडून सुद्धा मस्त मस्त राव आंबे लागलेला आहेत, लय भारी वाटतंय. तर ही पाडाचा आंबा आहे एकदम ओरिजिनल. मित्रांनो, तुम्ही जर शहरात राहत असाल तर तुम्हाला गाड्यावरचं किंवा कार्पेट टाकून पिकवलेलं आंबं खायला भेटत असतील आणि त्या आंब्यावरती माश्या वगैरे खूपच राव घाण भेटत असेल खायला. पण आम्ही शेतकरी जो आहो ना, आम्हाला सर्वात उत्तम एकदम चांगलं प्रकारचं खायला भेटतंय. ही पाडाचा आंबा आहे आणि मी तुम्हाला आता थोड्याच वेळात ही खाऊन दाखवणार आहे. मस्त मस्त पिकलेला आंबा आहे ही. तर चला मी तुम्हाला आमच्या आंब्याचं दुसरं बूड दाखवतो, इकडे येऊ दे. तर हो का, ही दुसरं आंब्याचं झाड आहे तिकडलं, तर त्यालासुद्धा भरपूर आंबं लागलेला आहे. तर मित्रांनो, तर चला आपण आता तुम्ही सुरुवातीला जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. धन्यवाद.